हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री भाटे आणि आज माझ्यासोबत आहेत डॉक्टर कीर्ती काकडे. आजच्या आपल्या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लाईव्ह जिथे प्रत्येक एपिसोडमध्ये आपल्या आरोग्याविषयी कुठली काळजी घेता येईल किंवा जर त्रास होत असतील तर त्याचं निदान किंवा त्यामध्ये चालणारा आहार विहार या सगळ्या गोष्टी आम्ही डिस्कस करत असतो. गेल्या एपिसोडमध्ये आम्लपित्त म्हणजे काय आणि वेगवेगळ्या प्रकारचे आम्लपित्त कसे ओळखायचे हे सविस्तर सांगितलं गेलं आहे. जर तुम्ही तो एपिसोड बघितला नसेल तर चॅनलला व्हिजिट करून आमच्या लाईव्ह या सेक्शनमध्ये जा, तिथे तुम्हाला आम्लपित्त म्हणजे काय ह्या एपिसोड बघता येईल. आज आपण त्याचाच भाग 2 करत आहोत, कारण अनेक प्रश्न आले होते की कुठली गोष्ट खाल्लेली चालणार आहे, नाही चालणार आहे. तर आम्ही त्या आज सगळ्या शंकांचं निरसन करणार आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे की डॉक्टर कीर्ती, एक थोडक्यात जर जे आपल्याला आत्ता नव्याने जॉईन झाले त्यांच्यासाठी आम्लपित्त म्हणजे काय एकदा परत सांगाल, मग आपण जे काही लिस्ट आहे आपली भली मोठी ती डिस्कस करूया.
हो, आम्लपित्त म्हणजे आम्लगुणाने वाढलेलं पित्त, म्हणजे पित्ताचे जे गुण आहेत द्रव, सर, आम्ल किंवा उष्ण, तीक्ष्ण असं आहे पित्त. तर त्याच्यातला जो आम्ल गुणधर्म आहे पित्ताचा, तो वाढून पित्ताचा प्रकोप होतो आणि आम्लपित्ताची निर्मिती होते शरीरामध्ये. आणि हे दोन प्रकारचं असतं, ऊर्ध्वग म्हणजे वरच्या बाजूनी जाणारं आणि अधोग म्हणजे खालच्या बाजूनी जाणारं असं. तर त्याच्या जाण्याच्या दिशेवरून त्याचे दोन पार्ट झालेले आहेत आम्लपित्ताचे. त्याच्यामध्ये ऊर्ध्वगमध्ये आपण बघतो की उलटी, मळमळ, अम्लोद्गार म्हणजे आंबट ढेकरा येणे किंवा आपण हायपर ॲसिडिटीची जी लक्षणं म्हणतो, डोकेदुखी वगैरे, ती असतात. आणि अधोगमध्ये अंगसाद म्हणजे अंग गळून जाणे किंवा चक्कर येणे, मूर्छा येणे, बेशुद्ध पडणे, डोकं दुखणे आणि क्वचित प्रसंगी जुलाब होणे किंवा जुलाबामार्गे ते आम्लपित्त बाहेर पडणे. तर अशी लक्षणं असतात जी अधोगामी पित्ताची. तर अशा प्रकारची दोन आम्लपित्ताचे प्रकार आहेत.
आता जाणून घेऊया की एका आपल्याला प्रेक्षकाने विचारलंय की सत्तू ज्याला आपण म्हणतो, तर हे आम्लपित्ताचा त्रास जर होत असेल किंवा काहींना असं वारंवार होतो आठवड्यातनं किंवा 15 दिवसातनं एकदा, तर मग आहारामध्ये सत्तू घेतलं तर चालेल का?
हो, सत्तू ड्रिंक आजकाल खूप फेमस झालंय. प्रोटीन्स त्याच्यामध्ये भरपूर आहेत, फायबर्स जास्त आहेत आणि ते थंड असतं, त्याच्यामुळे सत्तूचं ड्रिंक आपण घेऊ शकतो. त्याच्यामध्ये रोस्टेड चना यूज करतात, म्हणजे फुटाणे ज्याला म्हणतो. तर ह्या फुटाण्यांचं मिक्सरमध्ये फिरवून एक पीठ तयार केलं जातं आणि ते त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून त्याचं थोडक्यात त्याचं सत्व काढलं जातं आणि ते सत्व सरबताप्रमाणे घेऊ शकतो. तर काही जणांना ते साखर घालून आवडतं, गोड चवीचं, किंवा काही जण त्याच्यामध्ये सैंधव, जिरे, मिरे, पाचक गोष्टी घालून सुद्धा घेऊ शकतात, जे डायबिटीसच्या पेशंटलाही चालू शकतं.
हं.
तर अशा पद्धतीने घेतलेलं जे सत्तू आहे ते सुद्धा पित्त कमी करण्यासाठी खूप छान उपयोगी पडतं. तर आम्लपित्ताचा ज्यांना त्रास आहे त्यांनी सत्तू ड्रिंक घेतलेलं नक्कीच चालू शकेल.
नक्कीच. आणि त्याचबरोबर आपला खूप प्रत्येक प्रेक्षकाचा लाडका जिव्हाळ्याचा प्रश्न तो म्हणजे की दही या आम्लपित्तामध्ये खाल्लेलं चालेल का?
दही हे उष्ण सांगितलंय आयुर्वेदामध्ये आणि त्याच्यामुळे पित्त वाढतं. आंबट दह्याचे मी मागे एकदा व्हिडिओमध्ये प्रकार सांगितले होते, जे गोड असतं किंवा काही थोडं गोड थोडं आंबट आणि अगदी आंबट अति आम्ल वगैरे.
हो.
तर अशा पद्धतीने जे अगदी खूप जुनं दही असेल किंवा जास्त दही आंबट असलेलं दही जर खाल्लं तर त्याच्याने खूप जास्त पित्त वाढायचे चान्सेस आहेत आणि आम्लपित्त होतं त्याच्यामुळे. त्या उलट ताक आणि दूध हे जर घेतलं तर पित्त कमी करायला ते दोन्ही मदत करतं. ताक जरी उष्ण असलं तरी ते वृक्ष गुणधर्माचं आहे, त्याच्यामुळे ते पित्त कमी करतं. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण मग जिरे, सैंधव वगैरे घातलं तर ते आणखीन छान पाचक म्हणजे साम पित्त, ज्याच्यामध्ये आमाची निर्मिती पण आहे आणि पित्त सुद्धा झालेलं आहे, अशा साम पित्तामध्ये ताक आपण घेऊ शकतो. आणि जे निराम पित्त आहे, ज्याच्यामध्ये आम निर्मिती झालेली नसते किंवा पचन व्यवस्थित असतं, ज्याच्यामध्ये अग्निमांद्य नाहीये, अग्निमांद्य असलं तर मग ताक घ्यायचं, अग्निमांद्य नसेल तर मग त्याच्यामध्ये दूध घेऊ शकतो आपण, कारण दूध थोडं पचायला जड असतं, त्याच्यामुळे अग्निमांद्य असताना ते नाही चालणार, त्यावेळेस ताक घेऊ शकतो.
हं.
तर असा फरक आहे. पण दही नाही चालणार आम्लपित्त, ताक आणि दूध आपण घेऊ शकतो.
दही घेऊ नये. दह्याच्या ऐवजी ताक आणि दूध घ्यावं, पण दही घेऊ नये.
हा
आणि परत असं बऱ्याच लोकांचा समज असतो, की पित्त झाल्यावर लिंबू खायचं नाही किंवा लिंबू खाल्ल्याने पण पित्त होतं, काही पण आंबट खाल्ल्याने पित्त होतं. असं म्हणजे पटकन आपण लिंबाचं पिळून किंवा लिंबाचा रस किंवा आपलं सरबत असं घेतो. तरी पण ते म्हणतात, की "नको, नको, नको आम्हाला पित्ताचा त्रास आहे, आम्ही घेत नाही." तर हे कितपत योग्य आहे?
हा हा. आम्लपित्तामध्ये आम्लरसानी पित्त वाढलेलं असतं, पण लिंबू हे जरी आंबट असलं तरी आयुर्वेदामध्ये वर्णन केलंय की प्रत्येक गोष्टीचा एक पचनाच्या अगोदरची चव असते आणि पचनानंतरची एक चव असते. तर लिंबाची चव ही पचनानंतर मधुर होते असं वर्णन आलेलं आहे. म्हणजे आधी जरी ते आंबट असलं तरी ते आफ्टर डायजेशन त्याचं मधुर रसामध्ये रूपांतर होतं, त्याच्यामुळे पित्त शामक आहे.
ते आंबट जरी चवीचं असलं तरी. म्हणून पित्त कमी करतं लिंबू, त्याच्यामुळे लिंबू हे आम्लपित्तामध्ये आपण घेऊ शकतो. म्हणजे लिंबाचं सरबत पिऊ शकतो आपण आम्लपित्तामध्ये.
घेऊ.
तसंच आमसुलाचं पण आहे, ते जरी आंबट लागत असलं असतं चवीला तरी ते कषाय गुणधर्माचं होतं नंतर, आणि ते म्हणजे तुरट होतं कषाय, तर त्याच्यामुळे ते पित्त कमी करतं.
हं.
त्याच्यामुळे कोकम सुद्धा चालतं, कोकमचं सरबत आपण घेऊ शकतो.
नक्कीच. आणि दुसरं म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये कोहाळं किंवा कोहाळ्याचा रस किंवा ज्यूस हा बरेच जण घेतात, की थंड प्रकृतीचा आहे तो. तर मग आम्लपित्ताचा जर त्रास होत असेल, तर अशा वेळेस कोहाळं घेतलं तर चालेल का?
नक्कीच चालेल. पिकलेला कोहळा घेतला तर आणखीन छान, कारण त्याच्याने पित्त कमी व्हायला खूप मदत होते. हा थंड आहे, मधुर रसाचा म्हणजे गोड चवीचा आहे आणि पचायला सुद्धा हलका आहे. त्याच्यामुळे आम्लपित्तामध्ये कोहळ्याचा ज्यूस घेतला तर नक्कीच चालू शकतं. त्याच पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये खडी साखरेची पावडर, साध्या साखरेची नाही, साधी साखर जी आहे ती उष्ण सांगितलेली आहे, आणि खडी साखर जी ओबडधोबड मिळते, खडी साखर पण मोठे पण चौकोनी तुकडे अशी जी मिळते ती खडी साखर नाही घ्यायची, जी ओबडधोबड मिळते ती खडी साखर घेऊन जर त्याच्या वड्या तुम्ही बनवल्यात किंवा त्याचं खिरीसारखं जरी बनवलं कोहळ्याची, तर ते घेतलं तरी सुद्धा आम्लपित्त कमी व्हायला आणखीन मदत होते, कारण खडी साखर सुद्धा थंड आहे.
हो.
तर त्या दोन्हीचं आपण एकत्रित मिश्रण करून जर काही पदार्थ बनवून घेऊ शकलो तर त्याचा सुद्धा आम्लपित्तामध्ये नक्कीच फायदा होईल. आणि डायबिटीसच्या पेशंटला सुद्धा हे चालू शकतं, फक्त यामध्ये आपण खडी साखर वर्ज्य करायची, नुसता ज्यूस घेतला तरी सुद्धा चालू शकतो.
हं. नक्की चालेल. आणि साधारणपणे तो किती 1 ग्लास भर का अर्धा ग्लास किती घेऊ शकतो?
हो, अर्धा ग्लास घेऊ शकतात सकाळ संध्याकाळ.
ओके. आणि आता हे झालं की कुठल्या गोष्टी आपण खाऊ शकतो. त्याचबरोबरीने औषधं कुठली ह्याच्यासाठी आहेत का? किंवा का तज्ञांच्याच मार्गदर्शनाखाली ही औषधं घेतली पाहिजेत? ह्या आणि अशा अनेक प्रश्नाबद्दल जाणून घ्यायचं होतं, की औषधं नक्की कशी घ्यायची? कारण पटकन ॲसिडिटी म्हणलं किंवा आम्लपित्त म्हणलं, की घरच्या घरी प्रत्येकाची एक स्वतःची लिस्ट तयार असते. मला ही औषधं चालतात, ही औषधं चालत नाही. तर हे कितपत योग्य आहे आणि नक्की कुठली औषधं घ्यावीत?
बरोबर. हां. तर आम्लपित्तामध्ये आधी तुमचा पहिला प्रश्नाचे उत्तर देते मी, की काय खावं आणि काय खाऊ नये. तर पथ्य असं सांगितलंय की पथ्य म्हणजे काय खावे आणि अपथ्य म्हणजे काय खाऊ नये. ठीक आहे. तर काय खावं ह्याच्यामध्ये सांगितलंय की तुम्ही गहू खाऊ शकता. जुना शालीषष्टिक तांदूळ, शालीषष्टिक म्हणजे साठेसाळीचा तांदूळ ज्याला म्हणतात, जो 60 दिवसांमध्ये उगवून पक्का होतो आणि तो मग काढला जातो. पण असा तांदूळ प्रत्येक ठिकाणी अवेलेबल नसतो क्वचित. तर मग अशा वेळेस तुम्हाला दुकानामध्ये जो पण अवेलेबल आहे किंवा तुम्हाला जो तांदूळ आवडतो तो जुना तांदूळ वापरा, नवीन तांदूळ वापरू नका. त्याचप्रमाणे यव हा धान्य आपण म्हणजे बार्ली हा धान्य आपण आम्लपित्तामध्ये खाऊ शकतो. ठीक आहे. त्याच्याचप्रमाणे आत्ता जसं सांगितलं तसं गोदुग्ध म्हणजे गाईचं दूध आणि गाईचं तूप हे खाऊ शकतो. आणि भाज्यांमध्ये आपण पडवळ, दोडका, तोंडली या भाज्या खाऊ शकतो. आणखीन भोपळा, लाल भोपळा आणि दुधी भोपळा दोन्ही चालतात. शिवाय फळांमध्ये द्राक्ष आणि डाळिंब ही आम्लपित्तामध्ये खाण्यासाठी उत्तम फळं सांगितलेली आहेत आयुर्वेदामध्ये. त्याचप्रमाणे काय खाऊ नये तर ह्याच्यामध्ये आहे दही खाऊ नये आणि तीळ खाऊ नका सांगितलंय. नवीन तांदूळ खाऊ नका, नवीन धान्य खाऊ नका, पालेभाज्या थोड्याशा कमी खा. त्यात पण मेथी, हे म्हणजे दाण्याची मेथी आणि मेथीची भाजी दोन्ही सुद्धा ॲसिडिटी वाढवणारे आहेत, तर ते दोन्ही सुद्धा खायचे नाहीयेत आम्लपित्त होणाऱ्या पेशंटनी. त्याचप्रमाणे रात्रीच्या वेळी तर दही खायचं नाही, दही तर असंही खायचं नाही, पण रात्रीच्या वेळेस नाही. विरुद्धान्न अवॉइड करायला सांगितलंय. विरुद्धान्न म्हणजे दुधासोबत मासे किंवा दही दूध एकत्र करून, फळं आणि दूध एकत्र करून किंवा रात्रीच्या वेळी दही, तर अशा प्रकारे, किंवा मध आणि तूप समप्रमाणामध्ये, हे सगळे विरुद्ध अन्न आहे. तर अशा प्रकारे विरुद्ध अन्न अवॉइड करायला सांगितलेलं आहे.
नक्कीच. आणि औषधं कुठली घेऊ शकतो आपण या ह्याच्यामध्ये?
औषधांमध्ये आहे तर कामदुधावटी, सूतशेखर रस म्हणून एक आहे, किंवा प्रवाळ पंचामृत आहे, किंवा प्रवाळयुक्त गुलकंद तुम्ही खाऊ शकता जर तुम्हाला डायबिटीस नसेल तर. किंवा मग शंखवटी तुम्ही घेऊ शकता, सकाळ संध्याकाळ घेऊ शकता. आणि ज्यांना पचनाचा पण त्रास आहे त्यांना आमपाचक वटी किंवा अविपत्तिकर चूर्ण त्याच्याबरोबर दिलं जातं. पण हे आम्लपित्त विथ अजीर्ण असेल तर ह्या दोन्हीपैकी किंवा हिंगवाष्टक चूर्ण वगैरे आपण पचनासाठी सुद्धा देतो, किंवा सामपित्तामध्ये. निरामपित्तामध्ये आपण कामदुधावटी किंवा प्रवाळ पंचामृत किंवा शंखजीरक वटी अशा पद्धतीच्या गोळ्या आपण देऊ शकतो. त्याचप्रमाणे नारिकेल खंड, नारिकेल खंड म्हणजे हे औषध बाजारात नाही अवेलेबल, पण आपण घरी बनवून हे घेऊ शकतो. नारळाच्या ज्या वड्या आहेत त्यालाच नारिकेल खंड असं म्हटलं जातं. पण ह्याच्यामध्ये ना आपण साखर न वापरता खडी साखर वापरायची, कारण नारळ हा पित्त कमी करणार आहे, त्याच्यामुळे नारिकेल खंड हा आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे आता जसं म्हटलं तसं कोहळ्याचा ज्यूस घेऊ शकतो. तसंच चंदन उशीर यांचा काढा घेऊ शकतो, म्हणजे वाळ्याचा काढा आणि चंदनाचा काढा, चंदनाचं उशीर असं, आणखीन द्राक्षासव घेऊ शकतो,
हं.
पटोलाधिक वात घेऊ शकतो, गुडूची अधिक वात घेऊ शकतो. तर ह्या प्रकारचे काही काढे. शिवाय महातिक्त घृत, ज्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम नाही अशा पेशंटना घृत चालतं. घृत म्हणजे तूप, ठीक आहे. ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे त्यांनी महातिक्त काढा घेतला तरी सुद्धा चालेल. ह्याच्यामध्ये सगळ्या कडू औषधी असतात, त्याच्यामुळे सुद्धा पित्त कमी व्हायला त्रास होतो, पित्त कमी व्हायला मदत होते.
मदत होते.
त्याचप्रमाणे कडुनिंब, हळद या गोष्टी सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
नक्कीच. आणि पंचकर्म ह्याच्यामध्ये चालतं का केलेलं? का कुठल्या पेशंट्सनी करावं?
पंचकर्म करण्यासाठी तुम्हाला तज्ञ वैद्यांचा सल्ला घेणं सगळ्यात पहिल्यांदा खूप गरजेचं असतं, कारण तुमच्या आजाराचं डायग्नोसिस हे वैद्याशिवाय कोणी करू नाही शकत. आपलं आपल्याला ते करता येत नाही केवळ लक्षणं बघून. आणि पंचकर्मासाठी तर अंडर ऑब्झर्वेशनच ती करावी लागतात. तर ऊर्ध्वग अम्लपित्तासाठी जनरली वमन सांगितलंय, अधोग अम्लपित्तासाठी विरेचन, आणि दोन्ही प्रकारच्या अम्लपित्तांमध्ये आस्थापन आणि अनुवासन बस्ती देखील सांगितलेलं आहे. तर तज्ञ वैद्यांच्या सल्ल्यानुसार यापैकी कुठलंही पंचकर्म तुम्ही घेऊ शकता.
नक्कीच. Thank you doctor कीर्ती. तुम्ही आज खूप छान प्रकारे आम्लपित्तामध्ये कुठल्या गोष्टी चालतील, नाही चालतील, कारण खूप जास्त गोंधळ होत होता सगळ्यांचा. हे गेल्या एपिसोडच्या कमेंट्सवरनं लक्षात येत होतं. तर डिटेल आम्हाला त्यात मार्गदर्शन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जे कोणी आमचे एपिसोड्स नंतर बघतील, जर त्यांना कुठल्या त्यांच्या क्वेरीज असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा, म्हणजे आम्ही त्या प्रश्नाची नक्की उत्तरं देऊ. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर डॉक्टर कीर्ती यांचं कन्सल्टेशन हवं असेल तर खाली एक नंबर आता स्क्रोल होईल, तर तो त्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. 9422989425 हा आमचा ऑफिशियल नंबर आहे Just For Hearts चा. व्हॉट्सॲपवर तुम्ही हाय टाकलं की तुम्हाला पुढील मार्गदर्शन केलं जाईल. आमची यूट्यूब कम्युनिटी सुद्धा आहे, ज्याच्यामध्ये एक आपल्याला जे मोटिवेशन हवं असतं की सातत्याने आपल्या आरोग्याची काळजी घेणं, त्यासाठी लागणारे समविचारांचे सवंगडी, ह्या सगळ्या किंवा चर्चा ह्या सगळ्या इथे केल्या जातात. तर Just For Hearts च्या कम्युनिटीला पण जॉईन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारामध्ये ज्यांना आम्लपित्ताचा त्रास आहे त्यांच्यापर्यंत हा एपिसोड नक्की शेअर करा. भेटूया परत पुढच्या एपिसोडला. Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.